श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे 18 नोव्हेंबर, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येतेच आणि प्रत्येक महिन्याचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. कार्तिक महिना हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. तसेच या कार्तिक महिन्यात येणारा प्रत्येक सणाला एक विशेष असं महत्त्व असते. संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घ आयुष्यासाठी माता हे व्रत करत असतात. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांचे पूजन केले जाते आणि उपवासही केला जातो. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून संध्याकाळी चंद्राची पूजा केली जाते. या दिवशी चंद्राचे दर्शन केल्याने गणपती बाप्पांचे दर्शन केल्याचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी अनेक जण उपवास करतात आणि भक्तिभावाने श्री गणेशाचीही पूजा करतात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला स्वतःचे नाव, कथा आणि पार्श्वभूमी असते. असे मानले जाते की गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. जो व्यक्ती या दिवशी खऱ्या मनाने व्रत करतो आणि गणपती बाप्पांची पूजा करतो त्यांच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. त्याचबरोबर विवाहित महिला पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि पतीसाठी सुद्धा या संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, रोजची भांडणे, नवरा मुले न ऐकले किंवा अडचणी, शत्रूंचा होणारा त्रास, दरिद्र नष्ट होऊन घराची व मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्या घरावरतीही राहील असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्या वापराशिवाय देवांची पूजा पूर्णच होत नाही. कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच पूजा करताना कापूर जाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधित राहते. त्याचबरोबर घरातील दारिद्र्य, नकारात्मक ऊर्जा देखील नायनाट होतो.
घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडण होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्यांमध्ये सतत वाद होत असेल तर ते वाद थांबवून आनंदाचं वातावरण निर्माण करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये जर पितृदोष असेल आणि पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, शुभकार्य घरामध्ये घडतच नसेल, कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर हा उपाय घरात केल्याने घरातील प्रखर पितृदोष हा कमी होतो. त्याचबरोबर जर आपल्या घराला कोणी वाईट नजर लावलेली असेल, कोणी काही करणी बाधा आपल्या घराला केलेली असेल किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आलेली असेल तर ती दूर करण्यासाठी, वाईट शक्तीला आपल्या घरापासून दूर ठेवण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर तुमच्या घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असेल, मुलांना सतत नजरदोष लागत असेल, मुलं सतत आजारी पडत असेल तर हा उपाय केल्याने मुलांच्या सर्व अडचणी ह्या दूर होऊन मुलांची भरभरून प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या घरातल्या आजूबाजूला आपल्या आयुष्यामध्ये अशा काही लोक असतात जी जवळ प्रवृत्तीचे असतात, ती बऱ्याच वेळा आपल्यासमोर खूप गोड बोलतात, चांगलंही बोलतात, परंतु आपल्या मागे ते आपल्याबद्दल वाईट बोलत असतात, आपल्याबद्दल वाईट विचार करतही असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी कशा घडतील यासाठी ते पूर्णपणे प्रयत्न करत असतात. आणि याला शत्रुबाधा, शत्रुपीडा, नजरबाधा असंही म्हटलं जाते. तर या बाधेपासून व या दोषांपासून दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आपण हा उपाय आज संध्याकाळीच करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 11 ते 11:30 वाजेपर्यंत कधीही केला तरी सुद्धा चालेल, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्यात जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते ही वेळ सकारात्मकता आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवास करत असते आणि म्हणूनच या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर त्याचं फळ आपल्याला खूप जास्त मिळतं. आणि तसेच या दिवशी गणपतीचं तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त असते आणि यामुळेच या दिवशी हा उपाय जर केला तर गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्या कुटुंबावर राहते, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत. त्याचबरोबर विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता सुद्धा मानले जातात आणि म्हणूनच आपल्या घरातील संकट अडचणी दूर करण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. उपाय हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा.
धूप दीप अगरबत्ती लावायची, तुळशीपाशी दिवा लावायला आणि लावायचा. त्यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि तुमच्याकडे जर कापूर डाळीचं भांडं असेल किंवा जर ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर या पंतीमध्ये तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडाही घ्यायचा आहे. जे सुकं खोबरं असतं तर ते अख्खी वाटी तुम्ही घ्यायची तरीही चालेल किंवा तुम्ही एक तुकडा त्यामधला घेतला तरी सुद्धा चालेल. तर तो तुकडा आपल्याला त्या पंतीमध्ये ठेवायचा आहे. जी खोबऱ्याची पांढरी बाजू असते, म्हणजे व्हाईट भाग असतो, तर तो तुम्हाला वरच्या साईडला करायचा आहे आणि ती वाटी जी आहे ती तुम्हाला पंतीमध्ये ठेवायची आहे. यानंतर या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्याही ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो काही कापूर असेल तो कापूर तुम्ही ठेवायचा आहे. यानंतर ना यावरती आपल्याला अखंड 2 फुलांच्या लवंगाही तुम्हाला घ्यायच्या असतात आणि त्या ठेवायच्या आहेत. अखंड लवंग घ्या, तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगाही घेऊ नका. जर 2 लवंगा त्यावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला तुमच्या हातात घ्यायची आहे. आणि बघा, पिवळी मोहरी ही कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. पिवळी मोहरी ही वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते आणि म्हणूनच तांत्रिक क्रियांमध्ये पिवळ्या मोहरीचा उपयोग हा अवश्य केला जातो. पिवळी मोहरी हातात घ्यायची. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असेल, सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा सतत आजारी पडतात, त्यांना नजरदोष लागत असेल तर त्या मुलांवरून ती पिवळी मोहरी तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत 7 वेळा उतरून घ्यायची आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा उतरवून घ्यायची. घरामध्ये सतत वादविवाद कलह होत असेल, घरात प्रत्येक व्यक्तीवरून ही उतरवून घ्यायची आहे. आणि यानंतर ही पिवळी मोहरी सुद्धा तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरून टाकायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरून आपल्याला 1 ते 2 थेंब गाईचं शुद्ध तुपाचे थेंब टाकायचे आहेत आणि त्यांची धूर ही संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे त्यावेळी तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करत तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये या वस्तू तुम्ही जाळतात. घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा काही वेळासाठी तुम्हाला हे भांडं आहे ते ठेवायचं आहे. उपाय करत असताना तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे आणि घराच्या खिडक्या सुद्धा तुम्हाला उघड्याच करून ठेवायच्या आहेत.
जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा तुमच्या घरात असणारी जी नकारात्मक वाईट शक्ती, नजर दोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा यामध्ये सगळे दोष घरातून बाहेर जातात आणि घरामध्ये एक सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या येत असतात आणि कुटुंबामध्ये व घरामध्ये आनंदाचे वातावरणही निर्माण होतं. सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. आता हा जाळलेला खोबऱ्याचा तुकडा असणार आहे तर तो घरामध्ये चुकूनही कुणी खाऊ नका, तो तसाच तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत असेल, कमाईपेक्षा तुमचा जास्त खर्च होत असेल किंवा तुमच्यावर कर्ज जास्त असेल तर तुम्हाला आजपासून दररोज संध्याकाळी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये एक चांदीची वाटी घ्यायची आहे आणि किंवा मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये 2 लवंगा, 2 कापराच्या वड्या तुम्हाला जाळायच्या आहेत. जर आपल्या स्वयंपाकघरामध्ये वास्तुदोष असेल तर घरामध्ये आर्थिक अडचणी यायला सुरुवात होते आणि म्हणूनच हा उपाय तुम्ही आजपासून दररोज करायला सुरुवात करा. असं केल्याने लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुमची आर्थिक समस्या देखील दूर होईल. त्याचबरोबर हा उपाय केल्याने तुमची रखडलेली कामे सुद्धा पूर्ण होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडण होत असेल, एकमेकांचं अजिबातच पटत नसेल, तुमच्या सुखी संसारामध्ये सतत अडचणी असेल तर तुम्हाला दररोज रात्री झोपताना तुमच्या उशाखाली 2 कापराच्या वड्या घेऊन झोपायच्या असते आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर या 2 कापराच्या वड्या आणि त्यासोबतच 2 लवंगा टाकून तुम्हाला जाळायच्या आहेत. असं केल्याने नवरा बायकोमधील जे काही वाद असतात तर ते दूर होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.